नमस्कार, माझं नाव योगेश अंकुश गणवट. व्हिडिओ बनवायचं कारण असं की एस सी टी वैदिकचे प्रोडक्ट ही प्रत्येकाच्या घरोघरी पोचलं पाहिजे. ही प्रोडक्ट इतकं जबरदस्त रिझल्ट आहे त्या वैदिक प्रोडक्टचे. तुम्ही जे आता बघत आहात प्लॉट, हा सध्या अर्धा एकर वांग्यांचा आहे. ह्याला आता प्रॉब्लेम आहे की कळी ड्रॉपिंग होती, सेटिंग होत नाहीये. कळी बी एवढ्या म्हणाच्या अशा प्रमाणात कळी नाहीये. कळी येण्यासाठी आपण एक एस सी टी वैदिकचं आपण एक प्रोडक्ट यूज करतोय, त्याने आपली कळी बी चांगली येईल, सेटिंग सुद्धा चांगली होईल. सेटिंग चार्जर, हे सेटिंग चार्जर काय करतं, कळी सेट करायचं काम करतं. हे फ्रूट चार्जर आहे. दोन्ही मिश्रण करून आठ दिवस ह्या ह्या डब्यामध्ये आपण आहे ना भिजत घातलेला आहे. आठ दिवस गाळून घेतल्यानंतर असा चोथा बाहेर येतो, फेकून द्यायचं नाही कुठं. त्यात परत फ्रूट चार्जर थोडंसं मिश्रण करायचं आणि परत आठ दिवसांनी झाकून ठेवायचं. ह्याचं कारण काय आहे की परत तुम्ही ही काय खराब होत नाही. ही अशा प्रकारे लिक्विड स्वरूपात हे द्रावण तयार झालं आहे. फ्लॉवर चार्जर आहे, फ्लॉवर फ्लॉवरिंगचं काम करतं. अर्धा एकर असल्यामुळे आपण हे ना अर्धा लिटर पाणी अर्धा लिटरमध्ये आपण आहे ना अर्धा लिटर ह्या ह्या लिक्विडमध्ये टाकलं. म्हणजे ही ही एक प्रोडक्ट, ही प्रोडक्ट आणि ही प्रोडक्ट, ही काय भिजत घालायची गरज नाही. ही डायरेक्ट तुम्ही यूज यूज करू शकता फ्लॉवर चार्जर. तर आपण फ्लॉवर चार्जर डायरेक्ट अर्धा लिटर ह्यात टाकलं. ह्यात टाकल्यानंतर ना आपण पुन्हा सध्या आता फवारणी करत आहे, तर तुम्हाला दाखवतो मी फवारणी कशी करतोय.